पार्डी नस्करी गट ग्रामपंचायतचे नामापूर तांडा गावच्या विकासाकडे दुर्लक्ष, नामापूर विविध समस्येने ग्रस्त. गावकऱ्यांच्या समस्येकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष. घाटंजी तालुक्यातील पार्डी नस्करी ग्रामपंचायतीत येणारे नामापूर तांडा हे गाव सध्या अनेक समस्यांनी ग्रासले आहे. ग्रामपंचायतीने या गावाच्या विकासाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप नामापूर तांडा ग्रामवासी यांनी केला आहे. नामापूर या गावात अनेक समस्या प्रलंबित आहेत. या गावात पिण्याची पाण्याची नियमित सुविधा नाही, त्यामुळे गावकऱ्यांना काही महिन्यांपासून भीषण पाणीटंचाई सामना करावा लागत आहे. तसेच गावातील अपूर्ण राहिलेले रस्ते व सततची होत असलेली विद्युत टंचाई यामुळे नामापूरवासियांना तिहेरी संकटांसोबत संघर्ष करावा लागत आहे. विशेषतः या गावातून करवसुली मात्र नियमितपणे केली जाते, मात्र गावातील समस्येंकडे गावकऱ्यांद्वारे ग्रामपंचायतीस अनेक वेळा तक्रार करूनही दुर्लक्ष होत आहे. लोकप्रतिनिधींकडून विकासाची अपेक्षा नसल्यामुळे नागरिकांना तक्रार कोणाकडे करावी असा प्रश्न पडत आहे. नामापूर गावातील गावकऱ्यांना किमान मूलभूत सुविधा तरी ग्रामपंचायतीने उपलब्ध करून द्यावे अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. यासंदर्भात स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी तोंडी तक्रारी केल्या, मात्र काही उपयोग नाही. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस घाटंजी तालुका प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.